नमस्कार विद्यार्थी मित्रांनो, educosebyshivrajमध्ये तुमचं पुन्हा एकदा स्वागत आहे. तुम्ही बघू शकता BGMC पुणेमध्ये भरती निघाली आहे, गव्हर्नमेंट मेडिकल कॉलेज ससून. या अंतर्गत आपण आता बघणार आहोत भरती. या ठिकाणी गोटी म्हणजे गट डची अतिशय महत्त्वाची पदं निघालेली आहेत. पदं कुठली आहेत, शैक्षणिक पात्रता काय असेल, संपूर्ण डिटेल्स बघण्याचा प्रयत्न करूयात. परंतु त्या अगोदर नेहमीप्रमाणे चॅनलवर नवीन असाल तर प्लीज educosebyshivraj या चॅनलला सबस्क्राईब करा, बेल आयकन प्रेस करायला विसरू नका, जेणेकरून ज्याही अपडेट असतील त्याची नोटिफिकेशन तुमच्यापर्यंत पोहोचेल. तर चला मग भरतीला सुरुवात करूया. मित्रांनो, पदं गट ड अंतर्गत निघाली आहेत. संपूर्ण जाहिरात जेव्हा येईल तेव्हा आपण ह्या जाहिरातीमध्ये संपूर्ण माहिती बघूया. एकूण 354 पदं आहेत. शैक्षणिक पात्रता मॅक्झिमम पदांकरता 10वी आहे. एक पद आहे ज्याला MSc मागितलेलं आहे. वयोमर्यादा 18 ते 38 वर्ष आहे. OBC करता 3 वर्ष, तर SC ST या प्रवर्गाकरता 5 वर्ष सवलत त्या ठिकाणी वयामध्ये असते. वेतनमान बघा 15,000 ते 47,600 रुपये हा पे बँड तुमचा या गट ड करता असेल. आता जाहिरात कुठं निघाली आहे ते तर सांगितलं आहे, पुणे महानगरपालिकेच्या अंतर्गत आहे. आता संपूर्ण डिटेल्स एकदा जाहिरातीची बघू. तर बघू शकता ससून सर्वोपचार रुग्णालय पुणे या अंतर्गत ही जाहिरात निघाली आहे. महाराष्ट्र शासनाच्या वैद्यकीय शिक्षण विभागामार्फत ही जाहिरात तुम्ही बघू शकता. ही ती जाहिरात आहे. गॅस प्लांट ऑपरेटर असेल, भांडार सेवक, प्रयोगशाळा परिचर, दवाखाना सेवक, संदेशवाहक, बटलर, माळी, प्रयोगशाळा सेवक, स्वयंपाकी सेवक, नाभिक वगैरे एकूण 19 प्रकारची पदं आहेत. संपूर्ण पदं 354 आहेत. गट ड अंतर्गत ही पदं भरायची आहेत. आता या पदाबद्दल संपूर्ण माहिती आपण इथे बघून घेऊया. एकदा वेतनमान बघू शकता. S1 अंतर्गत 15,000 ते 47,600 एवढं वेतन तुम्हाला असेल. तेव्हा संस्थेच्या गट ड सरळ सेवा अंतर्गत ही भरती आहे. पहिलं पद जे आहे गॅस प्लांट ऑपरेटर, गॅस प्लांट operator नावाचं पद आहे. या ठिकाणी रिक्त पद एक आहे. माध्यमिक शाळांत परीक्षा उत्तीर्ण म्हणजे SSC असणं गरजेचं आहे. दुसरं आहे भांडार सेवक, या ठिकाणी एक पद आहे. याही पदाकरता तुम्हाला 10वी उत्तीर्ण असणं गरजेचे आहे. तिसरं प्रयोगशाळा परिचर एक पद आहे या ठिकाणी, म्हणजेच लॅब अटेंडंट, या ठिकाणी 10वी असणं गरजेचं आहे. चौथा दवाखाना सेवक म्हणजे डिस्पेन्सरी सर्व्हिस, 4 पदं आहेत, याही ठिकाणी 10वी असणं गरजेचं आहे. नंतर आहे बघा संदेशवाहक, संदेशवाहकचे 2 पदं आहेत, या ठिकाणी 10वी उत्तीर्ण असणं गरजेचं. बटलर, बटलर नावाचं पद आहे, 10वी उत्तीर्ण असणं गरजेचं आहे, परंतु 1 वर्षाचा अनुभव त्यांनी त्या ठिकाणी मागितलेला आहे. 4 पदं बटलरची. माळीची आहे 3 पदं या ठिकाणी, 10वी उत्तीर्ण असणं गरजेचं आहे, परंतु सोबत त्यांनी शेतकीय विद्यालयाचा माळी फलोत्पादन प्रमाणपत्र हे असणं गरजेचं आहे. प्रयोगशाळा सेवक लॅब सर्वंट 8 पदं या ठिकाणी आहेत. या ठिकाणी माध्यमिक शालांत परीक्षा SSC उत्तीर्ण आणि असणं गरजेचं. स्वयंपाकी सेवक आहे या ठिकाणी 8 पदं आहेत, याही ठिकाणी 10वी उत्तीर्ण, परंतु 1 वर्षाचं स्वयंपाक येत असल्याचं प्रमाणपत्र तुम्हाला त्या ठिकाणी घ्यावे लागेल. नंतर नाभिक बार्बर 8 पदं आहेत, 10वी उत्तीर्ण असणं गरजेचं आणि ITI तुमचा कर्तनालयमध्ये असणं गरजेचं आहे. स्वयंपाकीचे कुक असिस्टंट 9 पदं आहेत, 10वी उत्तीर्ण असणं गरजेचं आहे आणि 1 वर्षाचं त्यांनी अनुभवाचं प्रमाणपत्र मागितलं आहे. हमाल नावाचं पद 13 पदं आहेत, हमाल पदाला 10वी उत्तीर्ण असणं गरजेची. नंतर रुग्णपटवाहक या ठिकाणी रुग्णपटवाहक 10 पदं आहेत, 10वी उत्तीर्ण असणं गरजेचं आहे. क्ष किरण सेवक 15 पदं आहेत, क्ष किरण सेवकाची येथे 10वी उत्तीर्ण. शिपाई पिऊनची 2 पदं 10वी उत्तीर्ण असणं गरजेचं. पहारेकरी 23 पदं आहेत, 10वीवर उत्तीर्ण. चतुर्थ श्रेणी सेवक 36 पदं आहेत, 10वी उत्तीर्ण असणं गरजेचं आहे.
नंतर आहे आया, या ठिकाणी 38 पदं आहेत आणि विशेष म्हणजे हे पद सदर फक्त महिलांकरता आहे असं त्यांनी त्या ठिकाणी स्पष्ट नमूद केलेलं आहे. आणि 19 नंबरचं पद आहे कक्षसेवक, 168 पदं म्हणजे सर्वात जास्त पदं ही कक्षसेवकची आहेत. 10वी उत्तीर्ण असणं गरजेचे. एकूण 354 पदाकरता ही भरती आहे. आपण बघू शकता पे स्केलसुद्धा इथे 15,600 ते 47,600 सर्व पदांना एकसारखं वेतन त्या ठिकाणी उपलब्ध असेल. आता या ठिकाणी बघा जे वेतन वयोमर्यादा वगैरे सगळ्या डिटेल्स आहेत तर ते वयोमर्यादा आपण बघितलेले आहेत, परंतु सरकारी नियमाप्रमाणे माजी सैनिक असलेल्या सगळ्यांकरता कुठल्या कुठल्या आहेत ते आपण इथे एकदा बघून घेऊया. बघा 18 ते 38 वर्ष हा वयोगट आहे. मागास वर्ग असतील तर 43 वर्ष तिथे त्या ठिकाणी दिलेलं आहे वेगळं. आता परीक्षा कशी असेल तर बघा गट अंतर्गत परीक्षा जी आहे ती या पद्धतीनं परीक्षा असणार आहे. तुमचं मराठी, इंग्रजी, सामान्य ज्ञान, भौतिक चाचणी आणि अंकगणित या प्रकारची तुमची प्रश्नोत्तर असतील. मराठीकरता 25 प्रश्न 50 गुण, इंग्रजीमध्ये 25 प्रश्न 50 गुण, सामान्य ज्ञानमध्ये 25 प्रश्न 50 गुण, बौद्धिक चाचणी किंवा अंकगणित 25 प्रश्न 50 गुण, एकूण 100 प्रश्न 200 गुणांकरता 2 तासाचा कालावधी असेल. परीक्षेचे स्वरूप ऑनलाईन म्हणजेच कॉम्प्युटर बेस्ड ऑब्जेक्टिव्ह टाईप तुमची ही परीक्षा असेल, तिथं त्या ठिकाणी त्यांनी दिलेली आहे. ही परीक्षा तुम्हाला पास करावी लागेल. परीक्षा पास झाल्यानंतर याला मुलाखत वगैरे आहे का, तर असं कुठलंही त्यांनी दिलेलं नाही आहे. मुलाखत घेण्यात येणार नाहीत असं त्यांनी त्या विषयामध्ये कंपल्सरी सांगितलेलं आहे. त्यामुळे तुम्हाला 45% पासिंग त्या ठिकाणी सध्या तरी त्यांनी दिलेली आहे. आता कागदपत्र वगैरे कसे टाकायची, कुठली कागदपत्र लागतील, तर ही संपूर्ण कागदपत्र तुम्ही लिस्ट आहे या ठिकाणी, ही लिस्ट एकदा बघून घ्या. ही संपूर्ण लिस्ट तुम्हाला घेऊन bgmcpune.com या संकेतस्थळावर जाऊन त्या ठिकाणी तुम्हाला ती अपलोड करायची आहेत आणि ती भरती तुम्हाला त्या ठिकाणी भरायची असल्यास तुम्ही त्या ठिकाणी अर्ज नक्की करा. आता परीक्षा शुल्क कसं असेल तर बघा वर्ग 4 वर्गातील सर्व पदांकरता खुला प्रवर्ग असेल तर 1000 रुपये, राखीव प्रवर्ग असेल म्हणजे मागास प्रवर्ग, आर्थिकदृष्ट्या दुर्बल घटक तर 900 रुपये तुम्हाला त्या ठिकाणी परीक्षेचे पेमेंट करायचं आहे. आता भरतीची तारीख बघा 15/8 म्हणजे 15 ऑगस्टच्या शुभमुहूर्ताला इथे या परीक्षेला सुरुवात होणार आहे अर्ज भरायच्या आणि 31 ऑगस्ट 2025ला शेवटची तारीख आहे. तर बाकी काही सूचना असतील तर bgmcpune.com या अंतर्गत त्यांनी त्या ठिकाणी जेही काही तुमची अडचण असेल किंवा ज्याही काही अपडेट्स असतील त्या अपडेट्स तुम्हाला त्या ठिकाणी त्या वेतनाच्यावर मिळून जातील. अर्ज कसा करायचा आहे संपूर्ण डिटेल्स बघा या जाहिरातीमध्ये दिलेली आहेत. आपण ही जाहिरात त्या ठिकाणी तुम्ही डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये तुम्हाला उपलब्ध असेल, ही जाहिरात तिथून तुम्ही बघू शकता आणि संपूर्ण जाहिरात वाचून झाल्यावर अर्ज कसा करायचा आहे, काय करायचं आहे हेही एकदा तिथे बघून घ्याल. तर पुन्हा एकदा अर्जाची तारीख 15/8 ते 31/8/2025, ऑनलाईन टेस्ट असेल. फीस आपण बघितली, सामान्य प्रवर्ग असेल तर 1000 रुपये, मागास प्रवर्ग असेल तर 900 रुपये तुम्हाला त्या ठिकाणी भरायचे आहे. वेबसाईट जर तुम्हाला बघायची असेल तर bgmcpune.com या ठिकाणाहून तुम्हाला त्या ठिकाणी ही जाहिरात मिळेल आणि ibpsonline.ibps.in या अंतर्गत तुम्हाला ऑनलाईन ॲप्लिकेशन्स करायचे आहेत, या ठिकाणाहून तुम्हाला ती लिंक असेल त्या लिंकवर जाऊन तुम्ही ऑनलाईन ॲप्लिकेशन त्या ठिकाणी करू शकता. तर मित्रांनो अतिशय छान भरती आहे. पुन्हा एकदा तुमच्याकरता अपेक्षा करतो व्हिडिओ आवडला असेल. व्हिडिओ आवडल्यास प्लीज लाईक करा आणि अर्ज करायला विसरू नका आणि इतरांनाही व्हिडिओ नक्की शेअर करा जेणेकरून मॅक्झिमम विद्यार्थी अशा भरतीला पात्र ठरू शकतील. तेव्हा पुन्हा भेटू अशाच एका नवीन व्हिडिओसोबत. तोपर्यंत धन्यवाद.